करती?
गुलाब जामुन खाते.
कोण बनवलंय?
हम्म?
कोण बनवलंय?
मी बनवले.
तू बनवली?
हा.
कधी?
आत्ता.
आत्ता बनवली?
हा.
बापरे, सगळे खाऊन टाक. काय?
फिनिश टाकू?
आ?
फिनिश.
हा, फिनिश कर सगळे, एक पण ठेवू नको.
पाणी कुठं आहे?
आ, पाणी नाही प्यावं, आधी ते खा ना. उपास आहे पाप बिचाऱ्याचा आणि उपासा दिवशीच बनवले. तोंडात पाणी सुटत असं. आणू नजर बिजर लागल, नको खाऊ त्याच्यासमोर, नाहीतर रात्री पण राहिले पण नसते ते. आणि खाऊ नको त्याच्यासमोर.
येई पागल.
तू पागल.
पागल.
तू.
आपण कसं घेतो? आपण वर घेतो वर.
कुठं?
इथं.
कुठं?
लांब.
लांब कुठं? जरा कामधंदे पण कर. नुसतं मित्र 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 करू नको. रात्री नाटक बघितलं मी तुझं.
काय का I wonder you. I.